हाय, हॅलो, नमस्कार. मी Mohini Hajare. हा जीवे मारण्याची किंवा मला मारण्याची धमकी आलेली आहे सागर हजारे, हा माझा सक्का भाऊ, आणि संगीता हजारे. ठीक आहे. आता मी तुम्हाला सुरुवातीपासून सांगते की मी माझ्या स्वतःच्या सोशल मीडियाच्या पैशावर माझ्या आईने तिच्या मर्जीने मला वरचा हिस्सा दिला होता आणि तिच्या स्वमर्जीने मी तिची संमती घेऊन वर माझ्या पैशाने घर बांधलं होतं. ठीक आहे. माझ्या सोशल मीडियाच्या कमाईमधून सागर हजारे याला मी घर बांधण्यासाठी माझे कानातले गहाण ठेवून 30 ते 40 हजार रुपयाची मदत केली. ते परत नाही करावी म्हणून त्याच्या बायकोने त्याच्या म्हणजे चुगल्या लावल्या. चुगल्या लावल्यानंतर माझ्या भावाने मला वेश्यापासून तू धंदा करते, तू हे करते, तू ते करते अशा अश्लील शब्दात मला शिवीगाळ केलेली आहे. जे माझ्यासोबत व्हिडिओ, माझ्याजवळ रेकॉर्डेड व्हिडिओ आहे, त्याच्या शूट सहित माझ्याजवळ रेकॉर्डिंग आहे, स्वतःचा त्याचा चेहरा सर्व काही. एवढंच नाही, तिथं असताना त्याने माझा बेसिंगचा पाईप तोडला होता. अक्षरशः रात्रंदिवस त्याने मला एवढं परेशान केलेलं होतं की मला आकोट सोडण्यासाठी मजबूर करण्यात आलं. माझ्या नवरा हा याला सुद्धा मी, गणेश दार्डीकर याला मी कॅन्टीन लावून दिली होती, परंतु त्याने सुद्धा हाच फायदा घेतला की याला सोशल मीडियाकडून कमाई येते. आता तुम्ही म्हणणार सोशल मीडियाकडून कशी कमाई येते, तर इथं मी प्रोडक्टचे रिव्ह्यू देत असते. अमेझॉन, फ्लिपकार्ट, नायका हे जे प्रोडक्ट असतात ते यांच्या कपड्याचे आणि स्किन ब्युटीचं मी काम करते. त्याच्यामुळे त्याच्यावर माझा उदरनिर्वाह चालत असतो आणि अदर मी जॉब पण करते. तर या पैशातूनच मी माझ्या नवऱ्याला सुद्धा व्यवसाय लावून दिलेला होता. त्याचा माझा वाद झाला म्हणून त्याला तो सुद्धा घर सोडून गेला आणि भवानी आणि भावजईनी मला प्रचंड त्रास दिला. मी 1 ते 2 वेळा अकोट पोलीस स्टेशन इथं पण गेली होती. तिथं आम्हाला न्याय देण्यात आला नाही, फक्त एनसी घेण्यात आली. आमची पण एनसी घेण्यात आली, संगीता हजारे हिची पण एनसी घेण्यात आली. आणि नंतर मी याच्यातून मार्ग काढला, माझ्या आईला समजावलं आणि आज म्हणजे एप्रिल महिन्यात 20 तारखेला मी पुण्यामध्ये सेटल झाली. म्हणजे रेंटनी माझं इथं घर आहे आणि माझी मुलगी सैनिकी स्कूलला टाकलेली आहे मी आणि मुलगा माझ्यासोबत असतो. आता इथं मी माझं काम करून, माझा जॉब करून मी माझा उदरनिर्वाह करत आहे. मी माझ्या आईला सुद्धा माझ्यासोबत ठेवत असते, परंतु आईला कसं आहे, काही दिवस करमत नाही, म्हणजे हे सिटी आहे, इथं दरवाजे वगैरे बंद राहतात, त्याच्यामुळं माझ्या आईला करमत नाही. तर माझी आई बोलली मी काही दिवस गावी जाते. आता माझी आई गावी गेली, एका ठिकाणी माझा पोस्टकास्ट झाला आणि मला तिथं जे खरं आहे मी त्याचीच प्रश्नाची उत्तरं दिलेली आहे. एवढी तुम्हा लोकांना लाज वाटायची कारण नाही. तुम्ही मला वेश्या बोललेले आहे, तुम्ही माझे पैसे डुबवलेले आहेत, तुमच्या मुलांना मी कपडे घेतलेले आहे, शिक्षणासाठी खर्च केलेला आहे. कित्येकदा तुम्हाला 500-600 भिकाऱ्याला जसे पैसे देतात तसे मी तुला दिलेले आहेत. तुझ्या बायकोला फाटके पेटीकोट होते, फाटके ड्रेस होते, तिची लायकी नव्हती ब्लाऊज घ्यायची, पण तिला ब्लाऊज पासून, ड्रेस पासून, पेटीकोट पासून, साडी पासून, तुझ्या दोन्ही मुलांना कपड्यांपासून मी पुरवलेलं आहे. प्रत्येक रक्षाबंधन दिवाळीला मी लहान असून मोठी बहिणीसारखं कर्तव्य मी तुमच्या सगळ्यांना कपडे मी घेतलेले आहेत.
तुम्ही माझं काहीच केलेलं नाही आहे. माझ्या मुलांना कधी तुम्ही चड्डी सुद्धा घेतलेली नाही आहे किंवा एक रुमाल सुद्धा घेतलेला नाही आहे. त्याच्यामुळे मी तुमच्या कोणत्याच गोष्टीची निंदी नाही आहे किंवा कानकोंडी नाही आहे, बरोबर? जर मी एवढ्या दूर तुमच्यापासून, तुम्ही कसे नंगे से खुदा डरे, तुम्ही मला खूप परेशान केलेलं होतं. गल्लीत माझ्या चुगल्या करणं चालू केले होते. तुम्ही लागेल तेवढी माझी बदनामी केली गल्लीत. तुम्ही सुद्धा बदनामी केली ना मला. तुम्ही जे काही ते बोलले, मग आज मी ते सोशल मीडियावर सांगत आहे, ते यात लाज कसली? लोक जर मला प्रश्न विचारतात की मी माझं स्वतःचं 15 लाखाचं घर सोडून पुण्यामध्ये काय करत आहे, तर या प्रश्नाचं उत्तर ऐकल्यानंतर तुला लाज कशाची वाटते? तुझी बायको तुला भर रस्त्यात कपडे काढून बकेटीनं मारते, त्याची तुला लाज नाही वाटत? आ? आणि सत्य ऐकायची लाज वाटते? अरे तुमचे हाल तर एवढे, भाटीन म्हणतात ना, भाटीन, भाटींचा पैसा खाल्ला नाही पाहिजे आणि भाटींचा शाप पण नाही घेतला पाहिजे. आणि माझा तुमचा तुम्हाला कळकळून शाप आहे, रात्र होत आहे, तुम्ही अनाजाले तरसता, अनाजाला. हा माझा शाप आहे तुम्हाला, तुमच्या दोघांनाही श्राप आहे. आणि तू आता बोललेला आहेस ना, आता तू संध्याकाळी दारू पिऊन आला आणि आईला तू धमकी दिलेली आहे ना की याच्यानंतर व्हिडिओ सोड, तुला मी फटक्यानं मारतो, तुझा मी जीव घेऊन घेतो. हे धमकी सागर हजारेनं मला दिलेली आहे माझ्या आईजवळ की मी तिला जीवे मारून टाकीन, म्हणजे मला जीवे मारणार आहे माझा भाऊ. याला भडकून देणारी याची बायको संगीता हजारे आहे. हा व्हिडिओ माझा पोलीस स्टेशन मध्ये निघायचा, दोन्ही नवरा बायकोनी घेऊन जायचा. मी येणार आहे अकोटला आणि माझ्या जीवाला कमी जास्त झाली, मला कोणत्या ट्रकनं धडक मारू द्या, मला कोणत्या रिक्षानं धडक मारू द्या, मला काही जर मला ठोकर जरी लागली तर याचे जबाबदार सर्वस्वी संगीता हजारे, सागर हजारे हेच दोघं राहतील. कारण की ह्यांनी आतापासून धमक्या देणं सुरू केलेलं आहे की तू अकोटात पाय टाक, आम्ही तिला जीवाने मारून टाकू, आम्ही तिला कापून टाकू, आम्ही तिला असं करू, आम्ही तिला तसं करू. मी येणार आहे 15 ते 16 तारखेला, कारण माझ्या डॉक्युमेंटचं काम आहे. मी तुमच्यासोबत भांडणं करायला येत नाहीये, मी तुमच्यासोबत वाद करायला येत नाही आणि मला तुमच्यासोबत काही करायचं नाहीये. मी शेवटपर्यंत हेच सांगणार की संगीता हजारे आणि सागर हजारे यांनी माझ्या चरित्रावर शिंतोडे उडवले. मी घराच्या बाहेर कुठंच जात नसते, मी माझे प्रमोशनचे कामं घरात करत असते, मी कुठंच जात नाही. आणि जर माझं कुठंही लफडं असेल किंवा काही असेल, संगीता हजारे आणि सागर हजारे यांना ओपन चॅलेंज आहे की यांनी दाखवायचं की हिचं लफडं या व्यक्तीसोबत होतं, आमच्याकडे हा पुरावा आहे म्हणून. ओपन चॅलेंज, सर्वांना ओपन चॅलेंज आहे माझं. माझं नाणं खणखणीत आहे, त्याच्यामुळं मला टेन्शन नाही आहे.
मी खुलेआम तुम्हाला चॅलेंज देत आहे. मला, माझ्या मुलांना किंवा माझ्या आईला काही जरी झालं, कारण माझी आई तिथं आहे आणि तो दारू पिऊन आल्यावर माझ्या आईला मारतो किंवा तो शिव्या देतो. माझ्या आईला कमी जास्त झालं, मला भीती नाही आहे, कारण मी इतक्या दूर येऊनही जर माझ्या नावाचा गाजावाजा सुरू असेल, मी व्हिडिओ टाकल्यामुळे तुम्हाला जर प्रॉब्लेम होत असेल तर माझे पैसे टाकून द्यायचे. तुमच्या घराच्या बांधकामाला मी जे पैसे दिले होते, तुम्हाला एवढी लाज वाटते, ते माझे पैसे देऊन टाकायचे. बस झालं तुमचं आता. आता रोज मी तुमच्या नावाचेच व्हिडिओ टाकणार आहे, रोज तुमच्या नावाचे व्हिडिओ टाकणार आहे मी. मी बंद केलं होतं, मला तुमचं काही घेणं देणं नाही. मी म्हटलं तुमचा विषय मी स्टॉप केलेला होता, मला काही करायचं नाही. मी इथं जर आहो तर माझ्या नावाचा गू खाणं बंद करा, बंद करा. मी तुमच्या खूप दूर आहे, व्यवस्थित आहे, मस्त आहे. मला तुमच्यासारखं खुरपं घेऊन वावरात जा लागत नाही, तुमच्यासारखे उन्हात जाऊन टोपले उचला लागत नाही. माझे मुलं आलिशान जीवन जगत आहे, कारण मोहिनीनं कोणाचंही आजपर्यंत वाईट केलं नाही, करणारही नाही. तुम्हाला जर असं वाटत असेल हे प्रकरण शांत झालं पाहिजे, तुम्ही शांततेनं राहिले पाहिजे, तर तुम्हाला रिक्वेस्ट करतो दोघांनी नवरा बायकोले की हा विषय इथं स्टॉप करा. आणि तू पण त्याची बायको आहे, डोलं डोक्यानं काम घे, लाज वाटू दे. हा, तू तरी नवऱ्याची इज्जत करतं का ते सांग मला, आणि नंतर त्याला म्हण. एवढी लाज तुला वाटत असती ना तर तू एका घराचे दोन तुकडे होऊ दिले नसते. स्वतःच्या मनाला विचार की तुझ्यासाठी मी काय केलं आणि काय नाही. आणि आता तुला काय सांगायचं आहे ना, बिनधास्त सांग. करायचं तो माझ्या जीवाला धोका आहे, याला सर्वस्वी जबाबदार माझा भाऊ सागर हजारे आणि त्याची बायको संगीता हजारे हे राहतील. कारण मी तिथं नसताना सुद्धा रोज ते मला मारायच्या तोडायच्या धमक्या देत आहेत, हे खुलेआम मी सांगत आहे. ठीक आहे, यांनी मला त्या घरातून तर काढूनच टाकलं, पण यांना असं वाटते की मी तिथं येणं बंद केलं पाहिजे, म्हणजे जेणेकरून ते घर यांना भेटून जाणार. लाड चाटल्यानं भूक होत नसते, लक्षात ठेवायचं. चांगले कर्म करा, चांगले वागा. उद्या तुमचे मुलं मोठे झाल्यानंतर तुमच्या मुलांसोबत लोक राहू नाही देतील त्यांच्या मुलांना, हे आताच लिहून देते. डायरेक्ट म्हणतील की याचा बाप बहिणीला अशा अशा शिव्या देतो, याच्यासोबत राहायचं नाही. तुला लय आता गोड वाटत आहे ना, पुढं बघ कसं होणार आहे आता. आणि हा सेव्ह करून ठेवायचा व्हिडिओ, पोलीस स्टेशनला जाऊन दाखवायचा. मी कसे इथं असताना तुम्ही मला धमक्या देताय ना, मारून टाकायच्या, तोडून टाकायच्या, आणि तू बेवड्या आल्यानंतर पाहतो, तू माझ्या केसाला पण हात लावून दाखव, मग बघतो मी तुला.